रायगडच्या राजकारणातून सुनील तटकरेंना कायमचं हद्दपार करणार, अनंत गीते यांचा हल्लाबोल. रायगड लोकसभा मतदारसंघातील खेडमध्ये इंडिया आघाडीची सभा पार पडली. शिवसेना नेते रामदास कदम यांच्या होम ग्राउंडवर झालेल्या सभेत उबाठा गटाचे उमेदवार अनंत गीते यांनी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्यावर जोरदार टीका केली. ज्या माणसाने तटकरेंना राजकीय जन्म दिला त्या अंतुलेंच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्या सुनील तटकरे यांनी राजकारण मोठं करणाऱ्या शरद पवार यांच्या उतारवयात त्यांचे घर फोडण्याचं पाप केलंय. अशा सुनील तटकरेंना रायगडच्या राजकारणातून हद्दपार केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा हल्लाबोल अनंत गीते यांनी केला आहे.
सुंदर झाला. भर उन्हातून सगळ्या सभा होत्या, तरी पण अतिशय चांगला दौरा झालेला आहे आणि त्यामुळे अतिशय उत्तम वातावरण आहे. मी आपल्याला विश्वास देतोय की ही आघाडी आता केवळ या लोकसभेसाठी नाही, ही आघाडी आता केवळ लोकसभा निवडणुकीसाठी नाही, तर यापुढच्या सगळ्या निवडणुका, लोकसभा झाल्यानंतर येणारी विधानसभा असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, अगदी ग्रामपंचायत सुद्धा इंडिया आघाडी म्हणून निर्वायचा निर्णय आपण घेतलेला, निर्धार आपण केला. यापुढे आपण सगळ्याच निवडणुका या इंडिया आघाडी म्हणून लढणार आहोत.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रायगडात ठिकठिकाणी वाहन तपासणीसाठी पथकं तैनात करण्यात आली आहेत. प्रत्येक वाहनाची कसून तपासणी केली जात आहे. रायगड लोकसभा मतदारसंघासाठी सात मे रोजी मतदान होणार आहे. त्या दृष्टीने विविध उपाययोजना केल्या जात आहेत. महाड विधानसभा मतदारसंघात प्रत्येक तालुक्यात तीन याप्रमाणे नऊ भरारी पथकं तैनात आहेत. तसेच ज्या ठिकाणी पक्षाची जाहीर सभा होत असते त्या ठिकाणीही निवडणूक आयोगाचे व्हिडिओ कॅमेरामॅन पोहोचून आपली कामगिरी बजावीत आहेत. महायुतीत ठाणेदार कोण? उत्सुकता शिगेला. मुख्यमंत्र्यांच्या ठाणे लोकसभा मतदारसंघ शिवसेनेलाच मिळणार असल्याचा दावा सातत्याने केला जात असला तरी या मतदारसंघामध्ये भाजपच्या इच्छुकांनीही मोर्चेबांधणी सुरू केली आहे. त्यामुळे ठाणेदार कोण असा सवाल मतदारांमध्ये उपस्थित केला जात आहे. येत्या दोन दिवसात उमेदवार जाहीर होईल असे शिंदे गटाकडून सांगण्यात येत आहे. निवडणुकीची घोषणा झाल्यापासून वेगवेगळ्या नावांची सातत्याने चर्चा होत आहे. एसटी बसमधून सोन्याचे दागिने असलेली बॅग चोरीला गेल्याची घटना माणगाव पोलीस ठाणे हद्दीत घडली होती. या प्रकरणी दोघा मुस्लिम युवकांनी माणुसकीचे दर्शन घडवीत दागिन्यांची बॅग परत केल्याने माणगाव पोलिसांनी त्यांचे कौतुक केले आहे. दिनांक वीस एप्रिल रोजी तक्रारदार मंगला सकपाळ या चिपळूण येथून ठाणे येथे एसटी बसने प्रवास करीत असताना माणगाव बस स्थानकात पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे दागिने असलेली बॅग चोरीला गेली होती.
नाहीये. आणि त्या उघडून बघितलं ते म्हणे नाही एवढं बघितलं ना, पण त्याच्यामध्ये मौल्यवान वस्तू हे त्यांना माहीत नसताना पण त्यांनी पटकन म्हणजे ही वस्तू आपल्याला कुठं आपण ताब्यात घेतली हे आप त्यांच्या लक्षात आणून ते माहिती काढत ते संबंधित पोलीस स्टेशनला त्यांनी लगेच ही माणगाव पोलीस स्टेशनला माहिती देऊन ती वस्तू म्हणजे बॅग सकाळी हजर केली.
डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या रूपाने आपण आदर्श लोकप्रतिनिधी आणि आदर्श खासदार दिल्लीला पाठवलं असल्याचे गौरवोद्गार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डोंबिवलीत काढले. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी गेल्या दहा वर्षात केलेल्या विकासकामाच्या कार्य अहवालाचे प्रकाशन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, मनसे आमदार राजू पाटील आणि महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत डोंबिवलीतील सावित्रीबाई फुले नाट्यगृहात करण्यात आले. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दहा वर्षात केलेल्या विकास कामांचे कौतुक केले.
दहा वर्षामध्ये जी प्रगती केली त्याचा अहवाल प्रकाशन सोहळा झाला. एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी पाहायला मिळाला. गेल्या दहा वर्षामध्ये या कल्याण लोकसभेचा झालेला सर्वांगीण विकास या अहवालामध्ये आहे. भविष्यात देखील या कल्याण लोकसभेची आवश्यकता, गरज लक्षात घेऊन त्याचा देखील या ठिकाणी विचार.
वाहतूक नियमांची पायमल्ली करणे, ठाणे स्थानकाबाहेर मुजोरी करणे, प्रवाशांकडून अव्वाच्या सव्वा भाडे आकारणे, हुज्जत घालणे या प्रकरणात तब्बल सहाशे पन्नास रिक्षा चालकांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. ठाणे प्रादेशिक परिवहन विभागाने कारवाई करून दहा लाखांचा दंड वसूल केलेत. बेशिस्त रिक्षा चालकांना शिस्त लागेपर्यंत ही कारवाई सुरूच राहणार असल्याचे आरटीओ विभागाने स्पष्ट केले आहे. अवकाळी पावसाचा फटका राज्यासह कोकणालाही बसत आहे. गेल्या तीन दिवसात महाड आणि रत्नागिरी जिल्ह्यात वादळी पावसाचा तडाखा बसला. खेड तालुक्यातील बिजघर येथील रमेश दिनकर भोसले आणि मधुकर दिनकर भोसले यांच्या घराच्या पडवीचे मोठे नुकसान झाले. घरासमोरील सभामंडप अक्षरशः वादळाने उडून गेला. यावेळी सभामंडपात असणाऱ्या वस्तूंची देखील हानी झाली. भोसले यांचे या नैसर्गिक आपत्तीमध्ये तब्बल साडेसहा लाख रुपयांचे नुकसान झाले असून गाव तलाठ्याने या नुकसानीचा पंचनामा केला आहे.
आली आली निवडणूक आली, सुट्यांमुळे भटकंतीची आठवण झाली. लोकशाहीच्या कर्तव्याची वेळ बरी, मतदान करण्याची हीच वेळ खरी.